आई म्हणून कोणी आईच हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई पुन्हा म्हणू नये आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई पुन्हा भिकारी. आपल्या सगळ्या स्पर्धांना जवळपास शेकडोंच्या स्वरूपामध्ये सहभाग आलेला आहे. बऱ्याच जणांची अशी शंका होती की अभिवाचन म्हणजे काय, वाचन म्हणजे काय, याच्यावरती थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. का जर जंगलामध्ये एखाद्या वाघाची कोणी शिकार केली तर काय होतं, आंदोलनं होतात, टीव्हीला बातम्या येतात आणि खूप मोठा राडा होतो असं बघायला गेलं. पण एखाद्या माशाची जर शिकार एखाद्याने केली, पाण्यातल्या माशाची, तर काही होतं का? कशामुळे बरं असं? याचं कारण असं आहे की माशाकडे स्वरपेटी नसते आणि तो आपला आवाज, आपल्या वेदना दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकत नाही. आपला आवाज आणि आपली भाषा, आपली बोलण्याची शैली ही एक अशी गोष्ट आहे निसर्गानं माणसाला दिलेली देणगी की त्याच्या माध्यमामधून आपण दुसऱ्याच्या हृदयापर्यंत पोहोचू शकतो, लोकांपर्यंत आपला आवाज पोहोचवू शकतो. अभिवाचन हा त्यातलाच एक भाग आहे. म्हणजे काय असतं तर आपल्या शरीराचे जे काही भाग आहेत, हात, डोळे, चेहरा, सगळ्या भावना, आवाज, या सगळ्याच गोष्टींचा वापर करून एखादी कृती लोकांसमोर पोहोचवतो. वाचनामध्ये काय असतं तर आपले जे शब्द असतात, आपला जो आवाज असतो, त्याच्यातील चढ उतार असतील, त्याची गती असेल, या सगळ्यांच्या जोरावरती आपलं जे काही मत आहे ते लोकांपर्यंत पोहोचतं. आता एक वाक्य आहे असं आपण घेतलं, आलास का हे वाक्य एखाद्याला जर प्रेमानं विचारायचं झालं तर आपण कसं विचारू शकतो, आलास का? आणि जर त्या वाक्यामध्ये आपण थोडासा जोर वेगळा दिला, आलास का, तर काय होतं, त्याचा अर्थच पूर्ण बदलून जातो. वाचनामध्ये कुठल्या शब्दावरती किती जोर द्यायचा याच्या सगळ्या गोष्टी आपण फॉलो कराव्या लागतात. ते जे शब्द आहेत, उच्चार आहेत, ते एकदम सुस्पष्ट असावे. शब्द हेच शब्द आहे, त्याला काही जण शब्द म्हणतात, सबूत म्हणतात. तर या प्रकारचं न करता शब्द हा स्पष्ट उच्चार तिथं आला. सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे, मनात्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. अभिवाचनामध्ये शब्दांच्या स्पष्टतेला खूप खूप महत्व आहे. जी बोलण्याची गती आहे त्याच्यानुसार ही वाक्याचा अर्थ बऱ्यापैकी बदलत असतो. आपण म्हणू शकतो की चला चला आता जेवण करायला थांबू नका, असं वाक्य झालं. याचा अर्थ काय, चला जेवण करायला थांबू नका म्हणजे गडबड करा. पण हे जर आपण कॉमा चुकीच्या ठिकाणी वापरला, चला आता जेवण करायला थांबू नका, तर याचा अर्थच पूर्ण बदलून जातो. योग्य ठिकाणी जो कॉमा आहे, योग्य ठिकाणी याची आपण दक्षता घेतली. देशपांडे हे अभिवाचनाचं एक खूप सुंदर उदाहरण. सम्राट म्हणजे केवळ एका रंगकर्मीची कथा नाही, ती एका माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे. गणपतराव बेलवलकर, एक यशस्वी नट ज्याने आयुष्यभर रंगमंचावर राजा होऊन राज्य केलं, पण शेवटी वास्तव्याच्या रंगमंचावर त्याचं राज्य नाहीसं झालं. राजा गेला, राज्य राहिले, हे त्यांचं वाक्य त्याच्या अंतर्मनातील वेदना बोलकं करतं. घरच्यांकडून झालेली उपेक्षा, नात्यांची तुटलेली वीण आणि एकटेपणाच्या अंधारात हरवलेला तो माणूस, या सगळ्याच गोष्टी नटसम्राटमधून आपल्यासमोर उभ्या राहतात. ही केवळ एक नाट्यकृती नाही, ती आहे माणसाच्या स्वाभिमानाची, भावनांची आणि आयुष्याच्या तळहातावर आलेल्या तुटक नशिबाची जिवंत कथा. तर अशा प्रकारे जे वाचनाचे चढ उतार आहेत, शब्दावरती कुठला जोर द्यायचा, कुठल्या शब्दावरती कमी जोर द्यायचा, त्याची गती कशी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षामध्ये घेतल्या तर अभिवाचन हे उत्तम प्रकारे होऊ शकतं. तर तुम्ही सगळ्यांनीही आपल्याकडे जी अभिवाचनाची स्पर्धा होणार आहे त्याच्यामध्ये एकदा नक्की भाग घ्या आणि प्रयत्न करून बघा. ती जर बोलण्याची शैली विनोदी असेल तर तुम्हाला विनोदी पद्धतीचा उतारा त्याच्यावरून घेता येईल. तुमच्या बोलण्यामध्ये जर गंभीर भाव असतील तर तुम्हाला त्या पद्धतीचा उतारा तिथं मिळेल. तुम्ही सर्वांनी एक उतारा त्या जेमिनीवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे, बघायचा आहे आणि त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांनी अभिवाचनाची जी आपली स्पर्धा आहे तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती सहभाग घ्यायचा आहे.